वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर हॅलो सगळ्यांना, तर आज आहे श्री गणेश जयंती. तर गणेश जयंती म्हणजे गणेशाचा वाढदिवस, ज्याला माघ शुक्ल चतुर्थी, तिलकुंड चतुर्थी आणि वरद चतुर्थी असेही म्हणतात. या प्रसंगी बुद्धीचा स्वामी गणेशाचा जन्मदिवस साजरा केला जातो. हा एक लोकप्रिय सण म्हणून आपल्या भारतामध्ये आपण साजरा करत असतो. वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वेगळ्या वेगळ्या नावाने ही चतुर्थी साजरी केली जाते. तर मी देखील आज साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची थोडी सेवा व्हावी यासाठी गणपती बाप्पांचा घरच्या घरीच अभिषेक करून घेणार आहे. तर सकाळी सकाळी सगळी कामं आवरून घेतली, डब्बा वगैरे करून मयंकला स्कूलमध्ये पाठवून दिलं आणि मग नंतर घरी आल्यानंतर घेतली सगळी कामं आवरायला. सगळी कामं घरातली आवरून घेतली, सगळं घर स्वच्छ वगैरे करून घेतलं आणि मग लगेचच देवपूजा करायला घेतली. देवपूजा करायला थोडा वेळ जातो. रोजची पूजा वगैरे सगळं आटपून झाल्यानंतर मग पूजेच्या तयारीला लागणार आहे. पूजेला काय काय लागणार आहे तर ते सगळं साहित्य मी आधीच काढून घेणार आहे, कारण मग नंतर पूजेला बसल्यानंतर प्रत्येक वेळी उठण्याची गरज पडायला नको. आणि मला तर श्रीनय लहान असल्यामुळे ना अगोदर श्रीनयला कुठल्या तरी कामामध्ये, खेळण्यात किंवा मग खाण्यामध्ये असं बिझी करावं लागते, तेव्हाच मला ही सगळी कामं करावं लागतात. तर पटापट तुमच्याशी गप्पा मारता मारता मी देवपूजा करून घेत आहे. देवांना गंध, अक्षदा, फुलं सगळं अर्पण केलेलं आहे आणि आता मी पटापट सगळं आवरून घेते आणि लगेचच मी पूजेची तयारी करायला घेते. तर अशा प्रकारे रोजची पूजा मी पटापट आवरून घेतली आणि मग गणपती बाप्पाच्या अभिषेकासाठी, पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य काढून घेतलं. मग पंचामृतही तयार करून घेतलं आणि छोटीशीच पूजा आहे तर मी इथं मांडणार आहे पूजा.
देवघरातील ज्या स्टेप्स आहे ना, तिथं खाली जेवढी स्पेस असते ना दिवा वगैरे ठेवायला, तिथंच मी अशा छोट्या छोट्या पूजा मांडत असते. आणि मोठी जर पूजा असेल तर मग खाली पाटावरती मांडत असते. पण आता छोटीच पूजा करायची आहे तर मी इथंच मांडणार आहे, कारण खाली ना मग श्रीनय सारखा सारखा पूजेजवळ येत असतो आणि पूजा हलवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ना मी इथंच छोट्या छोट्या पूजा ना मी इथंच मांडत असते. तर बघा छान असं पिवळं वस्त्र मी अंथरून घेतलं, त्यावर हे पिंक कलरचं वस्त्र गोलवालं हे अंथरून घेतलं. हे पिंक कलरचं वस्त्र आहे ना, हे मी घरीच बनवलं आहे. मला थोडंफार शिलाईचं काम येतं, तर असं काही काही मी बनवत असते. तर देवघरातील वस्त्रही मी स्वतःच बनवले आहे. एखादा व्हिडिओ मी त्याचा पण नक्की शेअर करेल. तर आता गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा होता म्हणून गणपती बाप्पाला एका प्लेट मी ठेवून घेतला आहे आणि मस्त हळदी कुंकू वाहिलं, फुलं वाहिले आणि मग नंतर लगेचच अभिषेकाला सुरुवात केली. छान तुम्हाला जो मंत्र गणपती बाप्पाचा येत असेल तो म्हणायचा आणि गणपती बाप्पांवरती अभिषेक सुरू करायचा. तर सर्वात आधी मी इथं गणपती बाप्पांना पाण्याचा अभिषेक केला आणि पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर मग पंचामृताचा अभिषेक केला. पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर मग गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि स्वच्छ कपड्याने मूर्ती स्वच्छ पुसून घेतली. तर आता गणपती बाप्पांना असं छान चौरंगावरती छोटीशी प्लेट ठेवून त्यात मस्त लाल रंगाचं आसन मी टाकून घेतलं. त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकले आणि त्यावर गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करून घेतली. मग गणपती बाप्पांना छान छोटासा हा हार घातला. नंतर गणपती बाप्पांना गंध, फूल, अक्षदा सगळं वाहून घेतलं आणि मग नंतर आजूबाजूने थोडी फुलांची सजावट केली. अशी फुलांची सजावट केली ना की पूजा आणखीनच छान सुंदर दिसायला लागतात. आणि जरा रंगसंगतीचा विचार करून जर ही फुलं आपण मस्त मांडली ना तर पूजेचा लुकच छान चेंज होऊन जातो. आणि आपल्या घरामध्ये छोटीशी जरी पूजा आपण केली तरी एवढं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं ना आणि खूप प्रसन्न वाटतं. तर बघा अशा पद्धतीने मी छान अजून थोडी फुलांची सजावट इथं करून घेतली. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा आज मी इथं करून घेतलेली आहे. आणि बघा किती छान दिसते आहे पूजा. फुलं आजूबाजूने मांडली तर खूपच सुंदर लुक पूजेला आलेला आहे. आणि आता माझी पूजा पूर्ण झालेली आहे. तर मी तुपाचा दिवा पण लावून घेतला आणि लगेचच मग आरती करून घेतली. तर याचबरोबर आजचा व्हिडिओ इथंच संपवते आणि पुन्हा एकदा श्री गणेश जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनला नक्की प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सगळ्यांना बाय.